Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, तुझ्या इच्छाशक्तीला निरंतर जागृत ठेव. तू ज्या काही इच्छा मागत आहेस त्या पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात पाठवल्या जात आहे, व्यवस्था केल्या जात आहे. घाबरू नकोस, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. काही गोष्टी मनाविरुद्ध घडत असताना काही चमत्कार आकर्षित होतील, ते स्वीकारण्यास तुम्ही जर तयार असाल तर होय म्हणा. तुम्हाला ज्या गोष्टी आज अशक्य वाटत आहेत, जीवनातील काही अमूल्य क्षण तुम्ही घालवले आहेत, ते देवाच्या कृपेने तुम्हाला प्राप्त झाले आहेत. कधीकधी असे वाटेल की आज ते काही नाही, तसे घडत नाही जसे मी विचार करतो, तर थांबा, काही काळ थांबा, प्रतीक्षा करा, कारण देवाचे अद्भुत चमत्कार जे रहस्यमयी आहेत, जे अद्भुत आहेत आणि चमत्काराने दिव्य आहेत, ते सर्व काही एकत्रित होऊन तुमच्या दिशेने पाठवल्या जात आहेत. मनातील शंका निरसन करण्यासाठी देवाने दिलेला दिव्य पवित्र संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. देवाचे नाम श्री स्वामी समर्थ जप करत राहा. हा संदेश आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree Swami Sandesh आपले सहर्ष स्वागत करते आणि जर व्हिडिओ आवडला तर आपल्या प्रियजनांना शेअर करण्यास विसरू नका. देव म्हणतात, मी कृपाळू दृष्टीने तुझ्याकडे पाहत आहे. कधीकधी तुला खूप काही उशीर होत आहे असे वाटत असताना माझे अद्भुत आणि दिव्य चमत्कारिक संदेश तू ऐकत असशील, कारण त्यामुळे तुझ्या मनातील ते सर्व काही सकारात्मक विचार अधिक चमत्काराने तुला प्राप्त होणार आहेत. माझ्या आशीर्वादांना प्राप्त करणारा बाळ माझे नाम घेतो, माझे चिंतन करतो आणि माझ्या निरंतर ध्यानात असतो. तुम्ही कुठल्या तरी आशीर्वादांना प्राप्त करण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहात तेच तुमच्या मार्गात येणार आहे. दिव्य शक्तींनी तुमची निवड केली आहे. अधिक आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या वाटेत येणार आहे, तेव्हा पुढे चालत राहा.
प्रत्येक कर्म करत राहा. कर्मापासून लांब जाण्याची आवश्यकता कधीही पडणार नाही, कारण या कर्मामुळे तुम्ही सर्व काही सिद्ध कराल आणि तुम्ही पुढे जाल. मला माहीत आहे की कधी तुमच्या वेदना, दुःख आणि संघर्षांना तुम्ही कंटाळू शकता, पण कंटाळ न करता पुढे पावले टाकणे, प्रयत्न करत राहणे हा एक मानवी स्वभावही आहे आणि तुझ्यासाठी ते आवश्यक देखील आहे. प्रगती साध्य करण्यासाठी पावले टाकावे लागतील, प्रयत्न करावे लागतील, कारण त्या प्रयत्नांना मी यशाची जोड देणार आहे. त्यामुळे तुम्ही अधिक यशाने, आनंदाने भरणार आहात. तुमच्या आर्थिक समस्यांसाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात ते यशस्वीरित्या पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुम्ही जेव्हा पूर्णपणे याचा स्वीकार कराल तेव्हा तुमच्या मनातील नकारात्मकता नष्ट होईल. सैतान तुम्हाला हरवू पाहत आहे, नकारात्मक ऊर्जा तुम्हाला हरवू पाहत आहे, पण तुम्ही जर देवाचे नाव घेऊन जर पुढील प्रयत्नांना आरंभ केला तर कुणीही तुम्हाला हरवू शकत नाही किंवा तुमच्याजवळ ते हिसकावून घेऊ शकत नाही. तुमच्या प्रयत्नांना यश देण्यासाठी, आकार देण्यासाठी देव तुमच्या सोबत आहे. अगदी प्रत्येक क्षणाला तुला माझी जाणीव होईल की मी तुझ्या सोबत आहे, तुझे रक्षण करत आहे, तुझ्या पाठीमागे मी उभा आहे. भिवू नकोस, तू पुढे चालत राहा. माझे आशीर्वाद येत आहेत. काही गोष्टी मनाविरुद्ध घडत असताना चमत्कार घडणार आहेत, ते स्वीकारण्यास तू तयार आहेस? जर तयार असशील तर होय म्हण. ज्या परिवर्तनासाठी, ज्या बदलासाठी तुम्ही इतके आटोकाट प्रयत्न करत आहात ते बदल, ते परिवर्तन तुम्हाला मिळणार आहे, कारण तुमची निवड करण्यात आली आहे. आज तुम्ही अशा हंगामात प्रवेश करणार आहात जिथे देव तुमच्यासाठी आशीर्वाद देतो, चमत्कार पाठवतो आणि काही गोष्टी बदलतो. मग ते तुमचे कार्य करण्याचे क्षेत्र असो किंवा तुमच्या घरातील काही वादविवादाचे प्रश्न असोत, त्या ठिकाणी देव तुम्हाला परिवर्तन प्रदान करतो, काही बदल घडवतो आणि तुम्हाला सकारात्मकतेने परिपूर्ण करतो. तुम्ही जर हा संदेश ऐकत आहात तर तुम्हाला यातून काही संकेत देण्याचा प्रयत्न आहे, तो तुम्ही स्वीकारावा, कारण देव जेव्हा जेव्हा येतात तेव्हा चमत्कार घडतात. देवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी असेच स्वामींचे संदेश ऐकत राहा.
स्वामी माऊली तुमच्या मनातील नकारात्मकता दूर करू इच्छितात, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. स्वामी माऊलींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी संपूर्ण संदेश ऐकत राहा. तुमची ऊर्जा वाढवल्या जाईल, तुम्ही सकारात्मक व्हाल आणि सकारात्मकतेने तुमचे हृदय भरून जाईल. तुमच्यासाठी वेदना, दुःख, ताणतणाव कमी होणारा, कमी करणारा हा दिव्य संदेश जर तुमच्यापर्यंत पोहोचला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना. स्वतःला कधीही कमी लेखू नका, कारण देवाचा चमत्कार कधीही तुम्ही आकर्षित करू शकता. स्वतःच्या कर्मांना सोडू नका. जे काही तुम्हाला प्राप्त आहे, जे काही नाते तुम्हाला प्राप्त आहे, काही गोष्टीत वादविवाद होत असतील तर शांतता पाळा, देवाचे नामस्मरण करा. त्यामुळे अधिक प्रकर्षाने तुम्ही ते सर्व काही करू शकाल जे आज तुम्हाला अशक्य वाटत आहे. देवाचे आशीर्वाद प्रत्येक क्षणाला प्रत्येकाच्या भाग्यात लिहिले जातात, पण जो कोणी देवाचे नाम घेतो, देवावर संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवतो, त्याच्यासाठी तो दिव्य प्रकाश सतत उज्ज्वल भविष्य निर्माण करतो. जर तुम्हीही तुमच्या भविष्याला उज्ज्वल बनवू इच्छिता, ते सर्व काही आकर्षित करू इच्छिता, उंच भरारी घेऊ इच्छिता, तर देवावर विश्वास ठेवा. आपल्या कर्मावर देखील विश्वास ठेवा. तुम्हाला जे काही कर्म प्राप्त आहे त्यांना चुकवू नका, त्याच्यातूनच तुमची प्रगती साध्य होईल. तुम्ही एखादे कार्य न आवड असतानाही निवडले असेल तर ते योग्य वेळेवर थांबून जाईल, पण जर तुम्ही एखाद्या कार्यात मन लावून प्रयत्न करत असाल तर यश तुम्हालाच मिळेल, कारण ही जबाबदारी देव पूर्ण करतो आणि तुम्हाला तेच कार्य प्रदान करतो ज्यात तुम्हाला यश भरपूर मिळावे, आनंद मिळावा, प्रगती मिळावी आणि उत्साहाने तुम्ही ते करावे. जर तुम्ही हे मान्य करत असाल, जर तुम्ही सहमत असाल तर होय म्हणा. स्वामी, माझ्या भाग्यात चमत्कार करा, मला सुखाने आनंदाने माझ्या कार्यात यशस्वी करा, असे टाईप करा. तुमचे संपूर्ण जीवन सुखाने आनंदाने भरल्या जाईल. स्वामी माऊलींचा जप निरंतर करत राहा. श्री स्वामी समर्थ. तुमची उपस्थिती दर्शवण्यासाठी लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा अपेक्षा पूर्ण करोत, तुम्हाला आनंदी ठेवत, तुमच्या कुटुंबाला भरभराट देवोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.